ते बसले तिथं ना पुढं, तो चुलत्याच्या पुढं कसा बसेल? मी म्हणले रवींद्र आत्ताच्या आत्ता उठून चुलत्याच्या मागे जाऊन बस म्हटलं, चुलत्याच्या पुढं नाही जायचं. तू काही हो, तू सरपंच हो, तू पंतप्रधान हो, तू प्रेसिडेंट हो, तू काही हो, पण शेवटी वडील ते वडील, चुलता तो चुलता, मान तो मान. हा सन्मान आपण प्रत्येकाने दिलाच पाहिजे. आणि उद्धट सारख्या नॉन उद्धट गावातल्या नॉन उद्धट लोकांनीच जर हे दाखवून दिलं की आम्ही आमच्या वडीलधाऱ्यांचा कसा मान करतो, तर मग अख्ख्या महाराष्ट्र आणि अख्ख्या भारत देशाला हे कळायला पाहिजे की बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, भोर असेल, वेल्हा असेल, इथली जनता काय लेची पेची नाहीये. ती साहेबांच्या मागं खंबीरपणे उभी राहणार आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला दाखवून देणार आहे की जनतेचा कौल हा कोणाच्या बाजूने आहे. आणि तो निश्चितपणे मी सांगू शकते की तो साहेबांच्या बाजूने आहे, तो सुप्रियाताईंच्या बाजूने लागणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.